गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार. तर आज आम्ही चाललेलो आहोत उडसाच्या बाजाराला. तर तुम्ही होता अरे हा उडूस, तर एकच सांगेल की इथे भिवंडीपासून जो पुढचा पल्ला आहे ना, म्हणजे भिवंडीपासून अनगाव, कोलिवली, कवाड, सॉरी, कोलिवली, कवाड, अनगाव, त्यानंतर मग पुढे खूप काय येतं, खूप अशी गावांची नावं आहेत, आंबाडी आहेत, त्यानंतर मग कुडूस आहे. आणि हा जो उडसाचा बाजार आहे तो कुडसाला भरतो. कुडूस हा गाव आहे, कुडूस हा गाव आहे आणि हा आईचं माहेर आहे, म्हणजे माझ्या आजीचं गाव आहे. आणि त्यानंतर मग वाडा येतो. तर वाडा ते भिवंडी हा जो पट्टा आहे, ह्या पट्ट्यामध्ये जेवढीही गावं आहेत तर सगळेजणं त्या गावातले सगळेजणं उडसाच्या बाजाराला येतात आणि उडसाचा बाजार करतातच करतात. आता का करतात मग तुम्हाला मी हेही सांगणार आहे. आता हा जो उडसाचा बाजार आहे तर तो मे महिना असं एंडिंग आणि जूनचा पहिला आठवडा, म्हणजे मेच्या 15 तारखेनंतर उडसाचा बाजार भरतो ते जूनच्या 15 तारखेपर्यंत, असा साधारणपणे एक महिना हा उडसाचा बाजार असतो. आणि वाडा ते भिवंडी ह्या पट्ट्यामध्ये जेवढीही गावं येतात त्या गावातले सगळेजणं उडसाचा बाजार करतात. आता मी तुम्हाला उडसाच्या बाजारामध्ये जसं की पावसाळ्याच्या साठवणीचं जे सामान आहे, जसं की कांदे, बटाटे, लसूण, त्यानंतर मिरची, खडा मसाला वगैरे, कडधान्य वगैरे ते सगळं भेटतं. तर मी तुम्हाला आता ना लिस्ट तुम्हाला सांगणार आहे की उडसाच्या बाजारामध्ये हे मी तुम्हाला सांगितलं आहे कडधान्य वगैरे, मी त्याचं तुम्हाला ना बाजारभाव सांगणार आहे.
तर मी तुम्हाला आता बाजारभाव सांगते. तर तुम्ही बघा, हळद 230 रुपये प्रति किलो, धणे 150 रुपये प्रति किलो, राई 100 रुपये प्रति किलो, त्यानंतर मेथी 100 रुपये प्रति किलो, जिरे 300 रुपये किलो, खोबरे 275 रुपये किलो, ओवा 230 रुपये, शेपू 220 रुपये, राजिने 240 रुपये, कांदा लहान कांदा 12 रुपये किलो, मोठा कांदा 15 रुपये किलो. त्यानंतर इथे सफेद कांदा 100 रुपये किलो आहे, लाल कांदा 190 रुपये. सॉरी, लसूण मी तुम्हाला आता कांद्याचा भाव सांगितला. लहान कांदा 12 रुपये किलो, मोठा कांदा 15 रुपये किलो. आणि लसूण मी तुम्हाला लसणाचा भाव सांगते. लसूण सफेद लसूण 100 रुपये किलो, लाल लसूण 190 रुपये किलो आणि चिंच 160 रुपये किलो. तर हा सगळा बाजारभाव आहे. तर असा हा बाजारभाव ठरवला जातो आणि त्यानुसार गावातले सगळे जे गावकरी आहेत ते ह्या भावाने सगळी खरेदी करत असतात. आता कडधान्य जर बघायला गेलं तर 200 रुपये पायली आहे, कारण इथे वाडलासुद्धा आम्ही 200 रुपये पायलीने कडधान्य विकत घेतलेलं आहे. आता त्या पायलीमध्ये काय तर त्या किती किलो, तर साधारण हां हां 1.25 किलो, 1.25 किलो त्या पायलीमध्ये असतात.
एक 1.25 किलो, एक पायली म्हणजे 1.25 किलो भरले जाते.
पण विचार करा, 200 रुपयामध्ये तुम्हाला जर 1.25 किलो कडधान्य येतं, तर ते कडधान्य जर तुम्ही जर दुकानात हां शॉपमध्ये तुम्ही विकत घ्यायला गेला तर ते तुम्हाला खूप महाग पडतं.
आपल्याकडं 300 ना इथं किलोवर 200-300 रुपये किलो.
आता खरं म्हणजे आम्ही चाललेलो आहोत, तर मला खोबरा घ्यायचा आहे, लसूण घ्यायचा आहे, त्यानंतर ओवा शेपू पण घ्यायचा आहे आणि आईला पण बरंचसं सामान घ्यायचं आहे. तर मी आणि आई आम्ही चाललेलो आहोत उडसाच्या बाजाराला. आणि हा जो उडसाचा बाजार आहे हा कुडूसला भरतो, चिंचघर, कुडूस चिंचघर. तर चिंचघर हा आतला गाव आहे आणि
वाडा तालुका, वाडा तालुक्यातच भरला जातो.
हां, पण ते प्रॉपर गाव सांगितलं त्यांना कळतं ना ते तो हां.
कुडूस म्हणजे वाडा.
तर तेच आम्ही चाललेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्ही असं ठरवलं होतं की हां, यावर्षी उडसाच्या बाजाराला जायचं. आणि हा जो उडसाचा बाजार आहे तो मे महिन्याच्या एंडिंगला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे मेच्या 15 तारखेनंतर हा उडसाचा बाजार भरतो. तर आता आम्ही आईकडे बघ. तर मी आणि आई आम्ही दोघंही आता चाललेलो आहोत उडसाच्या बाजाराला. आणि एक सांगेल की ना, हा उडसाचा बाजार आहे हा कुडूसला आहे, कुडूस. तर आईचं माहेर आहे चिंचघर आणि चिंचघर हे माझ्या आजीचं गाव आहे नाही.
असं आहे. पण ते थोडं आतमध्ये आहे तिकडं.
हां, चिंचगड आतमध्ये थोडं. जसं वाडा कसं आहे, मेन मार्केट वाडा आहे आणि नंतर आतमध्ये आपल्याला बसने यावं लागतं, सेम तसंच. तर आता आम्ही निघतोय. वातावरण पण छान आहे, पूर्ण ढगाळ आहे. तर आता आम्ही निघतो. इथे आम्हाला 1:30ची बस आहे, तर आम्ही 1च्या बसने जाऊ आणि संध्याकाळी 6च्या बसने येऊ. म्हणजे आता 1 ते 5 वाजेपर्यंत आम्हाला जे काही करता येईल ते करू. आणि अजून एक गोष्ट सांगेल, आता आम्ही 1च्या बसने वाड्याला जाऊ आणि त्यानंतर मग वाड्यावरून आम्ही मग कुडूस म्हणजे कुडूसला जाणाऱ्या बसला बसू. म्हणजे भिवंडीला जी बस जाते त्या बसला आम्ही बसू आणि मग कुडूसला उतरू आणि मग तिथून थोडं आपल्याला आतमध्ये चालत जावं लागतं आणि मग तो आतमधला बाजार आहे. तर चला तर आपण निघूया. तर आता आम्ही चाललो आहे बस स्टॉपवरती. आज गर्दी नाही वाटत, दुपारी एवढी गर्दी नसते, सकाळी जाम गर्दी असते सकाळी जायला. आम्हाला काय घ्यायचं असेल तर आम्ही ह्या दुकानातून येतो. या दुकानातून असं खाऊ वगैरे इथे विकत घेतो. मला काय थंड पाण्याची बॉटल हवी असेल तर आम्ही या दुकानातून घेऊन येतो. पण ते दुकान आता बंद आहे. आणि तुम्ही हे बघू शकतात, हे गावाचं मंदिर आहे, गावदेवीचं मंदिर आहे, गावकीचं मंदिर आहे असं बोलतात ना.
गावदेवीचं मंदिर. हां हां.
आई कुठलं मंदिर आहे पण आई?
गावदेवी.
गावदेवी ना. तुम्ही इथे बघू शकतात.
हं.
आणि आता आता
इथेच आता 8 तारखेला सात होणार आहे.
साती बोलतात ना त्याला, साती यात्रा, सात देवी असतात ना.
साती, हां. ते देवीला ते सगळं देतात ते. हां हां, नाही. सात म्हणजे असं लोक गावामध्ये शेतावर निघतायत ना, त्याच्या आधी देवीला सगळं द्यायचं, नारळ हे ते सगळं, आणि मग गावात शेतामध्ये पेरण्या करायच्या.
हा ना, हां, पेरण्या करायच्या असं.
असं.
तर इथे आता 7 तारखेला पूजा आहे.
नाही, लय भारी आहे.
हां, काय
करडू इथं किती भारी आले.
काय काय ही आई करडू आहे.
करडू. मग करडूची भाजी आली, यायला पाहिजे इथशी आता.
हा ना, आम्ही त्या दिवशी आम्ही इथे आलोच नाही.
हं? मग
नाही ना, येऊ मस्त पिशवी घेऊन, करडूची भाजी घेऊन जाऊ ना, भाजी करून खाऊ त्याची.
मस्त आहे भाजी. हं? उद्या येऊ.
तर
उद्या दुपारून मी भाजी करून आलो ना, करडूची भाजी आणा.
हां हां.
या टायमाला या टायमाला कोण नसतं ना.
तर इथे हे गावकी,
या टायमाला कोण नसतं ना.
हे गावकीचं मंदिर आहे. तर इथे गावदेवी आहे आणि 7 तारखेला इथं पूजा आहे. म्हणजे तर पूर्ण गावातून वर्गणी काढली जाते आणि मग 7 तारखेला म्हणजे 7 जूनला इथे पूजा होईल. पूर्ण सगळे गावकरी एकत्र येऊन इथे पूजा करतील आणि मग नंतर मग गावामध्ये शेती किंवा इतर शेतीसाठी मग सुरुवात होईल असं आहे. कारण जून महिना असा आहे की म्हणजे शेती केली जाते, नंतर मग ते शेत पिकतं, त्यानंतर मग तांदूळ भेटतात आणि मग ते विकले जातात. बाकी काही धान्याचा असा कोटा भरून ठेवला जातो. तांदूळ पिकून झाल्यानंतर दिवाळीनंतर मग तुरी वगैरे, तुरी, त्यानंतर पावट्याच्या शेंगा वगैरे याचं बियाणं लावलं जातं. तर म्हणून आधी गावदेवीला नारळ फोडला जातो जूनमध्ये, 7 जूनला.
हो ना, एवढ्या लवकर आलो आपण.
मग लवकर आलो, 12:15 वाजलेत. तर आता बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. तर इकडे ह्या साईडला ना टाकल्याची भाजी आहे. अजून कुठली कुठली भाजी आहे का आई? माठाची भाजी ना?
हम्म.
हां, इकडे इकडे तुम्ही बघू शकता, इथे माठाची भाजी आहे. तुम्हाला मी माठाची भाजी दाखवते. ही ही नाही, हे बघा, ही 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 तर ही, हां, तर ही माठ भाजी आहे.
हा हा, माठ ती नाही, ती हा लालवाल्या माठ पाहिजे त्याला मोठं.
आणि टाकला असा गोल असतो ना, तर मग हां, तर तुम्हाला मी टाकल्याची भाजी दाखवते.
हम्म. तो पण तिथे हाय टाकला बघ.
आम्हाला अजून अर्धा तास, आम्ही लवकर आलो, अर्धा तास लवकर आलो. तर इथे टाकल्याची भाजी कुठली माहिती आहे का? हे बघा, ही ही ना गं, ही टाकल्याची भाजी. हे बघा, ही टाकल्याची भाजी आहे. तर पावसाळ्यामध्ये ना अशी रोडच्या साईडला ना टाकल्याची भाजी
किती वाजले बघ.
आणि माटाची भाजी येत असते. आणि खूप जणं ही टाकला हा असं घेऊन जातात आणि तेल कांद्यावरती करतात माटाची भाजी, टाकल्याची भाजी.
मस्त आलेले उद्या येऊ आपण.
तर आई बोलते उद्या यायचं आणि टाकल्याची भाजी घेऊन जायचे.
जास्वंदी फुलं हे बघ, जास्वंदी किती भारी फुलं.
हां, आणि ना इथे गावामध्ये ना घरांची रचना खूप छान आहे, तुम्ही बघू शकतात. तिथे कौलारू घर आहे, प्लस इथे पण कौलारू घर आहे आणि त्याच्या भोवताली खूप मोठं अंगण आहे, तुम्ही बघू शकतात. आणि तिकडे पुढच्या साईडला ट्रॅक्टर आहे आणि त्यांनी ना जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडच्या सभोवताली छान मस्त झाडं लावलेली आहेत. तर ही जी झाडं आहेत तर जास्वंद, त्यानंतर मोगरा अशी विविध फुलांची झाडं लावतात. तर हे एक घर झालं, तर तेही तुम्ही तिकडचंही घर बघू शकता. तर ते बांधून ठेवलं आहे असं आहे. जसं त्यांना म्हणजे सुट्टी पडली की ते येतात असं आहे. आणि इकडे हा एक सापना गाव आहे. आणि इथे कुठला गाव जातो इथून नाही, कुठला पाडा?
करंजा करंजा करंजा
करंजा. तर हा इथून करंजा पाडा आहे ना, पाडा नाही, करंजा पाडा.
पाडांखाली
आई आई तुझी मैत्रीण आहे? हे आईची मैत्रीण.
ते इथलेच गावातलेच आहे. आता मध्ये याच्यात चांगलं बोलली.
हां हां. आणि थोडंसं पाऊस पडलं आहे ना, तर खूप छान वातावरण आहे.
येत नाही काय नाही.
मी तुम्हाला ते पुढचं घर दाखवते. पुढचं घर खूप छान आहे, बऱ्यापैकी हिरवळ आहे. तर तुम्ही हे घर बघू शकता, खूप छान घर बांधलेलं आहे. पत्रे आहेत वरती आणि म्हणजे घर खूप छान आहे. आणि घराच्या सभोवताली त्यांनी छान मस्त आंब्याची झाडं लावलेली आहेत. आणि तुम्हाला इथे गावामध्ये ना जास्वंद आणि मोगरा याची झाडं तुम्हाला खूप दिसतील, तर तुम्ही इथे बघू शकतात. या जास्वंदाच्या झाडाला छान मस्त फुलं आलेली आहेत. हे बघा, तिथे आंबा आहे, तिकडे आंबा आहे, त्या साईडला त्यांनी आंबा जोडलेला आहे, असं आहे. आणि तुम्ही तिकडे बघू शकतात की ना त्यांनी एक ना असं लोखंडी ना असं हे बांधलं आहे, असं स्टँड बांधलं आहे. त्याच्यामध्ये ना त्याच्यावरती ना ते ना टाकी ठेवतात. आपली पाण्याची टाकी असते ना 200 लिटर ती. हे बघा, तुम्ही बघू शकता त्यांनी असं ना लोखंडी स्टँड तयार केलं आहे आणि मोठा असं चौकोन आहे आणि त्या चौकोनामध्ये ते टाकी ठेवतील. आपली जी टाकी असते ना 500, 1000 पाण्याची टाकी असते ना पाणी साठवण्यासाठी. पण इथे ना उभी जी आपली ब्लॅक कलरची टाकी असते ना फायबरची, ती ती ठेवतील तिथे आणि मग तिथून ते कनेक्शन काढतील. तर इथे प्रत्येक घरोघरी ना असंच घर बांधल्यानंतर अशी एक छान मस्त अशी टाकी बांधली जाते. त्या टाकीमध्ये पाणी साठवलं जातं. म्हणजे या गावामध्ये नळ आहे पण स्टोरेज म्हणून अशा स्टँड बांधून टाक्या हे केल्या जातात, त्याच्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवलं जातं. कारण गावा साईडला इथे आजूबाजूला झाडं असतात, प्लस हे अंगण वगैरे शिपायचं असतं, तर त्यासाठी अशा पद्धतीने लोखंडी स्टँड तयार करून त्यावरती स्टोरेजसाठी टाक्या ठेवल्या जातात. आणि हे घर खूप सुंदर आणि छान बांधलं, एकदम सही आहे. वातावरण असं वाटतं की पाऊस पडेल, तर तेच. आणि आता ना दुपारचे 12:45 झालेलं आहे, सामसूम आहे. आणि आता इथून बस येईल, तर आम्ही बसची वाट बघतो. चला, छान वाटतं, आजचं वातावरण खूप छान आहे. आई तिथं उभी असेल मे बी. तर आता 12:45 झालेला आहे, तर 1 वाजता बस येईल. अजून 15 मिनटं बाकी आहेत. तुम्ही बघता इथं ट्रॅक्टर आहे. हे बघा, तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, इकडे ह्या साईडला त्यांनी कशी टाकी हे केले, तशी सेम स्टोरेजसाठी पाण्याची टाकी बांधली जाते, बांधली नाही जात, ठेवली जाते.
आता इथे ना हळूहळू सगळं येते. आता 12:45 झालं ना, आता ते आम्ही दोघी आलेलो आहोत. तिथे अजून एक, तिथून अजून एक लेडीज येते. तर इथे सगळेजण आता येतील. पण शक्यतो दुपारी कोणीही नसतं, खूप गर्दी कमी असते. सकाळी 9च्या बसला जास्त गर्दी असते असं आहे. आता जे 9च्या बसला गेलेत ना ते 1च्या बसला रिटर्न येतील असं आहे. दुपारी 1ची बस आणि संध्याकाळी 6ची बस, म्हणजे जेव्हा ते रिटर्न जाते ना तेव्हा त्या बसमध्ये कोणी नसतं, कारण आता शाळा नाही, शाळेला सुट्टी आहे. आणि जेव्हा शाळा असतात तेव्हा बसला खूप गर्दी असते, त्यामुळे बसायला पण जागा भेटत नाही. नाही नाईला वास येतो गाड्यांचा, म्हणून आईने रुमाल ठेवलं आहे. <laughs> पण इथले कौलारू घरं खूप छान आहेत नाही, मस्त आहेत ना,
जुनी पारंपरिक घर आहेत ना.
एकदम जोडी. आणि ही जी घरं आहेत ना, या घरामध्ये तर तुम्ही बघायला गेलं तर 3 ते 4 पिढ्या होऊन गेलेल्या असतात.
कुठे?
तर तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे आम्ही वाडा बस स्टॉपला आलेलो आहोत आणि खूप मुसळधार पाऊस पडत होता. तर जवळजवळ पाऊण तास इथे पाऊस पडत होता. त्यानंतर मग आम्हाला अडीच वाजता बस भेटली भिवंडीला जाणारी. तर आम्ही त्या बसला बसून आम्ही कुडूस येथे उतरलो. आता मी तुम्हाला सांगेल की कुडूस हे मेन मार्केट आहे आणि चिंचघर राईट साईडला चिंचघर एक गाव आहे आणि लेफ्ट साईडला पिळंजा एक गाव आहे. तर इथे अशी ही 2 गावं आहेत आणि मध्ये हा मार्केट आहे कुडूस. आता या कुडूसामध्ये उडसाचा बाजार भरतो आणि या उडसाच्या बाजारामध्ये खूप स्वस्त असं कांदे, बटाटे, लसूण, आपल्याला पावसाळ्यामध्ये ज्याही वस्तू लागतात, इवन खडा मसाला, कडधान्य, इच अँड एव्हरीथिंग ज्या वस्तू आहेत, इवन खोबऱ्यापासून शेंगदाणे, कडधान्य, हे इच अँड ऑल म्हणजे ऑल इन वन, ज्या की पावसाळ्यामध्ये ज्याही वस्तू आपल्या उपयोगी असतात त्या सगळ्याच वस्तू इथे या उडसाच्या बाजारात विकत भेटतात. आणि इथे आपण उडसाच्या बाजारात आलेलो आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता त्यांनी इथे बाहेरच लिस्ट लावलेली आहे. तर इथे आपण ज्या वस्तू खरेदी करणार आहोत त्याच्या इथे त्यांनी प्राईस दिलेले आहेत आणि त्याच प्राईसला तुम्हाला, त्याच किमतीला तुम्हाला त्या वस्तू बाजारामध्ये विकत भेटणार आहेत.
तर इथून आतमध्ये एंट्री आहे आणि इथे ना मोठीच्या मोठी लाईनीशीर अशी दुकानं आहेत आणि त्यांनी छान मस्त ब्लू कलरची वरती ताडपत्री टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने मोठीच्या मोठी अशी दुकानं इथे लाईनीशीर दुकानं आहेत. आणि सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उडसाचा बाजार चालूच असतो. तर इथे आम्ही बाजारामध्ये छान मस्त जे हवं ते आम्ही खरेदी केलेलं आहे. तर आता आम्ही बाजार केलाय. कसं वाटतंय बाजार केल्याने?
मस्त वाटतं आता. आणायचं हे आणायचं ते आणायचे.
आईचं ओझं बघा आणि डोक्यावरती ओझं घेतलाय आणि इथे मी हातात घेतलं ओझं. आमचा बाजार करून झाला, आता आम्ही चाललो नाही.
हो चल.
अच्छा, आणि हा बाजार रात्री 10पर्यंत होतो. किती नाही, सकाळी
सकाळी काय 24 तास चालू होते, कधी पण या.
सकाळी 9 ते रात्री 10पर्यंत चालूच असतो, कधी पण या बाजार. आता आम्ही चाललो घरी. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि ना मी सकाळपासून मी आणि आईने आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. आईने फक्त चहा पिला होता आणि मी निघताना फक्त एक ब्रेडला अमूल बटर लावून खाल्ला होता. खूप भूक लागलेली आहे. आम्ही दिवसभर काहीच नव्हतं खाल्लं. मी फक्त एक ब्रेडची स्लाईस त्याच्यावरती अमूल बटर लावून खाल्लं होतं. आईने पण तेच ब्रेड आणि अमूल बटर खाल्लं होतं. तर मी आता पटकन भात घातलेला आहे कारण खूप भूक लागली. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, तर इकडे मी मिठाई घेतलेली आहे. तर तेच उडसाच्या बाजारातून मी जी मिठाई आणलेली आहे ती थोडी थोडी खाईल कारण खूप भूक लागले.
वारा पाण्यामध्ये तुला काय नाही भेटला?
तर इथे हा बदाम हलवा आहे, लाडू आहे आणि याला ना काहीतरी वेगळं बोलतात, कुठली मिठाई आहे, पण ही ना आपली जी शेवया असतात त्यापासून बनलेली आहे.
पेरू नाही भेटला? पेरू खाली.
तर मी इथे बदाम पाव किलो, बदाम हलवा पाव किलो, हे लाडू पाव किलो आणि हे पाव किलो, हे मी तिन्ही गोष्टी पाव पाव किलो आणल्या.
अरे नंतर पहिला नाही पेरू पेरू नाही पडले, दाखव होते.
खूप भूक लागल्या तर छान मस्त ताव मारतो.
हलवा आणले ना ते इकडे. हलवा ना.
नाही नाही, तुमच्यासाठी नाही बाबा,
माझं कायच नाही.
नाही, हे आम्ही खाणार. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आहे बदाम हलवा, लाडू आणि ही शेवयांपासून ही मिठाई बनलेली आहे. आणि ना ही मिठाई ना अशी बाजारामध्ये जिथे उडसाचा बाजार भरतो तिथे ही अशी मिठाई भेटते. तर मला ही मिठाई खूप आवडते. म्हणजे आपण कुठल्याही जत्रेमध्ये गेल्यानंतर ती जत्रा किंवा तो बाजार असो, त्यामध्ये ना त्या बाजारातली मिठाई किंवा त्या बाजारातली किंवा त्या जत्रेतली मिठाई थोडी तरी पाहिजेच खायला. आणि ना तिथे ना लाल शेव असते, पण ती लाल शेव नव्हती, तर मला ती खायची होती. ठीक आहे, ओके. तर आता आम्ही हे सगळं आणलेलं आहे. तर हे बघा, हे लाडू पाव किलो, हे पाव किलो, हे पाव किलो.
अरे मी आता काय?
ज्ञानेशला बदाम हलवा खूप आवडतो.
अरे मी ओके.
तर मी आता एक लाडू आणि हे खाईल, नंतर मग मी जेवेल पोट भरून. बाबा, आवडली का मिठाई?
वा,
आवडली मिठाई?
अम्मी क्यू.
छान.
घे ना.
आणि मला बदल माहिती नाही.
आता मी पटापट खातो.
असे खाना अरे.
बाप्पा, आईनी जर बघितलं तर आई ओरडेल तुम्हाला.
मम्मी,
<laughs> बदाम हलवा लगेच संपला. तो सगळ्यांच्या आवडीचा आहे.
मम्मी,
बोल.
नंतर काय?
नंतर खा, उद्या खा.
मम्मी उद्या काय? मग काय?
तर माझी मिठाई खाऊन झालेली आहे, खूप भूक लागले. तर इथे आहे कोलंबीचं सूप. तर मी काल रात्री कोलंबीचं सूप केला होता, तर मी आता पटापट कोलंबी सूप पिऊन घेते.
अरे, आईचं सूप थंड होईल ना रे. आई सूप किती थंड होईल सूप फॅननी.
Good afternoon guys. तर आता दुसरा दिवस आहे आणि दुपारची वेळ आहे, दुसऱ्या दिवशी दुपारची वेळ आहे. तर काल रात्री मी आम्हाला एवढी भूक लागली होती ना, तर आम्ही आधी मी मिठाई खाल्ली, त्यानंतर मग मी कोलंबीचा सूप पिला, त्यानंतर मग चिकनचा रस्सा आणि राईस होता. आम्ही जेवलो पटापट आणि झोपून घेतलं, कारण कालचा आमचा पूर्ण दिवसच म्हणजे ना बाहेर गेला. कारण आम्ही काल 1:30च्या बसने आम्ही वाडा बस स्टॉपला गेलो, तेव्हा मुसळधार पाऊस पडला. तर आम्ही जवळ मुसळधार पाऊस पडला म्हणजे पाऊण तास पाऊस पडत होता मुसळधार तोसुद्धा. आणि त्यानंतर मग लिटरली आम्ही वाडा बस स्टॉपवरती आम्ही 2 ते 2:30 वाजेपर्यंत उभे होतो आणि 2:30 वाजता बस लागली, तेव्हा जाऊन आम्ही 3 वाजता कुडूसला उतरलो आणि मग कुडूसला जाऊन आम्ही बाजार केला. तर तुम्ही इकडे बघू शकता ह्या 2 कॅरी बॅग आहेत. तर या कॅरी बॅगमध्ये आईला जे जे सामान हवं होतं ते आईने खरेदी केलेलं आहे आणि या पिशवीमध्ये <laughs> मला जे खरेदी करायचं होतं ना ते मी खरेदी केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलेलं आहे. तर मी ही छत्री घेतलेली आहे पिंक कलरची. तर इथे वाड्याला जे हायकिंग मार्ट आहे ना तिथूनच मी घेतलेला आहे. काल मुसळधार पाऊस पडत होता म्हणून आम्ही छत्री घेतली आणि हीच छत्री घेऊन आम्ही वाडा बस स्टॉपला गेलो, नाही तर अर्धा रस्त्यात आम्ही उभे असतो. तर तुम्ही बघू शकतात. तर इथे मी अर्धा किलो राई घेतलेली आहे. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे अर्धा किलो आणि इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे 150 रुपये किलो आहेत. त्याचबरोबर इथे मी ना खडा मसाला घेतलेला आहे, सॉरी हा जिरा आहे आणि ही शेपू आहे, तर शेपूसुद्धा मी जिरं राई पाव पाव किलो घेतलेला आहे, शेंगदाणे 1 किलो घेतलेले आहे आणि शेपू आहे ना तर ही मी पाव किलो घेतलेली आहे. हे ओवा शेपू मी पाव पाव किलो घेतलेत, बाकी जिरं राई मी अर्धा किलो घेतलेत. आणि हा सगळा खडा मसाला आहे. आता मी हे सगळं बाजू साईडचं काढते सगळं. तर तुम्ही बघू शकतात की मी हे सगळं सामान घेतलेलं आहे. तर हे मी 1 किलो खोबरा घेतलेला आहे, 275 रुपये किलो खोबरा आहे. आणि ते मी पाव पाव किलो ओवा शेपू घेतलेला आहे, कारण मला मुखवाससाठी ओवा शेपू लागतात. आणि तुम्ही इथे बघू शकता हा सगळा खडा मसाला आहे. जो खडा मसाला माझ्याकडे नव्हता मी तोच घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात हे फूल आहे. त्यानंतर हे सुद्धा आपली जी मोठी वेलची असते ना काळी ती आहे. आणि हे मिरी आहे आणि हे वेलची आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की ना मी हे 1 तोळा घेतलेला आहे, म्हणजे 50 रुपये तोळा असं बोलतात, 50 रुपये 1 तोळा, 2 तोळे, 3 तोळे असं आणि या तोळ्यावरती. तर मला थोडं थोडंच हवं होतं तर मी हे त्यानुसार घेतलेलं आहे. आणि मी उडसाच्या बाजारात का गेले होते, कारण मला लसूण आणि खोबरा घ्यायचा होता. बाकी हे सुद्धा घ्यायचं होतं. आणि हे शेंगदाणे खूप छान आहेत, ताजे शेंगदाणे आहेत, जसे भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्यातले हे शेंगदाणे आहेत. तर मी लसूणसुद्धा घेतलेला आहे. तर मी 1 किलो लसूण घेतलेला आहे आणि तिकडे आईने लसूण सुकट टाकलेला आहे, हे बघा. तर असा हा 1 किलो लसूण आहे आणि इथे आईने 2 किलो लसूण घेतला आईसाठी आणि मी माझ्यासाठी 1 किलो लसूण घेतलं आहे असं आहे. तर थोडं काल कसा पाऊस होता ना, तर पावसामध्ये थोडासा लसूण ओला झाला होता, म्हणून आता आईने असं सुकट टाकलं आहे, म्हणजे तो सुकेल थोडा. आणि आता बऱ्यापैकी असं मगाशी ऊन होतं, आता ऊन गेलं, थोडंसं आभाळ आलं आहे, पण गरम वाफ आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि माझी आत्ताच जस्ट सगळी कामं आवरलेली आहेत.
तर तुम्ही बघितलं असेल की मी उडसाच्या बाजारातून काय काय विकत घेतलेलं आहे. आईलासुद्धा बरंचसं सामान हवं होतं. आईला मेथीचे लाडू करायचे आहेत. आईला जिरं, राई, लसूण वगैरे आईनेसुद्धा घेतलेलं आहे. आईनेसुद्धा शेंगदाणे वगैरे घेतलेले आहेत. शेंगदाणे खूप छान आहेत. म्हणजे आत्ताच्या ज्या ताज्या ताज्या ज्या भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत तर त्यातले ते शेंगदाणे आहेत. मी टेस्ट करून बघितले. आणि तुम्ही बघितलं असेल की उडसाचा बाजार कसा असतो, तसाच असतो एनी टाईम. म्हणजे साधारणपणे तो एक महिना तो बाजार असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की मेची 15 तारीख ते जूनची 15 तारीख एक महिना असतो. आणि सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा बाजार ओपन असतो. तुम्ही एनी टाईम कधीही जाऊ शकतात. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि उडसाचा बाजार हा कुडूसला भरतो, कुडूस चिंचघर. आणि इथूनसुद्धा वाड्यावरूनसुद्धा बस जातात कुडूस चिंचघर किंवा भिवंडीवरूनसुद्धा बस सुटतात कुडूस चिंचघर किंवा अंबाडी. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.